सह्याद्री महाराष्ट्राचा अभिमान. याच सह्याद्रीच्या कुशीत हा रांगणा किल्ला शेकडो वर्षापासून अढळ उभा आहे. डोंगरकड्यांच्या सावल्या, दऱ्याचा नाद आणि जंगलाचा गूढपणा या सगळ्यांच्या मध्यभागी हा दुर्ग जणू सह्याद्रीच्या छातीवर कोरलेला शौर्याचा शिक्का आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला हा गड म्हणजे स्वराज्याच्या इतिहासातील एक अनमोल पान. सह्याद्रीच्या कवेत लपलेला रांगणा हा केवळ किल्ला नाही, तर आपल्या संस्कृतीचा, पराक्रमाचा आणि अस्मितेचा जिवंत पुरावा आहे.
तर नमस्कार मित्रांनो, कसं आहे तुम्ही? तुमचं स्वागत आहे माझा आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ परत आपण एक किल्ला एक्सप्लोअर करणार आहोत आणि तो किल्ला आहे रांगणा किल्ला. त्याला प्रसिद्ध गड सुद्धा असेही म्हटले जाते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये ह्या गडाबद्दल माहिती आपण घेणार आहोत आणि हा गड आपण ट्रेक करणार आहोत. तर मित्रांनो, ट्रेकला तर सुरुवात झाली आहे. आमचा बेस पॉईंट होता हब्बटवाडी. ह्या हब्बटवाडीपासून 10 किलोमीटर रांगणा आहे. तर आम्हाला जाऊन येऊन 10 जायचं 10 आणि यायचं 10 असे 20 किलोमीटरचा हा ट्रेक करणार आहोत. तर बघू, खूप मजा येणार आहे, खूप इंटरेस्टिंग असा व्हिडिओ होणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडेल. आणि आपल्या जंगलातले पहिले दोस्त जळू आपल्याला भेटलेले आहेत. ट्रेकला सुरुवात झाली आणि पहिलाचा जळू लागला होता. बघू शकता केवढा मोठा आहे. एकदा लागला की लवकर निघत नाही हा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता पुढचा जो पुढा आहे तो रांगणा किल्ला आहे. तर आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं आहे. तर ट्रेकला तर सुरुवात झाली आहे. तर बघू हळूहळू आपण पोहोचायला कमीत कमी 1 ते 2 तास तरी आपल्याला सहज तिथे लागतील, कारण 10 किलोमीटर आपल्याला पूर्ण करायचं आहे. तर बघू जेवढं शक्य आपण तिथे लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, माझा तर फेवरेट एरिया आलेला आहे, तो म्हणजे जंगल. एक नंबर एरिया आहे भाई. तुम्ही जंगल बघू शकताय. जंगल बघ, एवढं सुमसाम जंगल आहे. बापरे, खूप मजा तर येणार आहे. ट्रेकला तर सुरुवात झाली ना, खरं एवढी शांतता नाही आहे जंगलात. लांब लांबचा ओढ्याचा आवाज एवढा स्पष्ट इथं ऐकू येतोय. तसंच वेगवेगळे पक्षी पण इथं, पक्ष्यांचा वेगवेगळा आवाज पण इथे येतोय. तर आपल्याला जाताना मला वाटतं नवीन नवीन काहीतरी बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, जंगलातून आपण ट्रेक करतोय आणि जंगलात ओढा लागणार नाही असं होणार आहे का? हे बघा, पहिला ट्रेकला सुरुवात केली आणि ओढा लागला. आता हा ओढा पार करून आपल्याला पुढे जायचं आहे.
ट्रेक करत होतो, पायवाटा चढत होतो, पण मनात एकच धाकधूक चालली होती, कधी पोहोचतोय राजाकडे. वाटेतलं प्रत्येक पाऊल मला आठवण करून देत होतं, याच वाटाने छत्रपती ShivajiMaharaj चालले असतील, याच पायवाट्याने मावळे थकलेल्या देहाने पण अढळ मनाने चढले असतील. आपलं जेवण, आपली तहान, आपला आराम सगळं बाजूला ठेवून ते फक्त स्वराज्यासाठी जगले आणि आपण आज त्यांच्या पाऊल खुणावून चाललोय, हीच खरी प्रेरणा आहे.
मित्रांनो, पावसाची सुरुवात झाली आहे. तर फक्त माझ्या पाठीचा व्ह्यू बघा तुम्ही, व्ह्यू किती मस्त आहे. पाठीमागे फॉग पडला, पूर्ण दरी आहे आणि ते फुलं बघा किती भारी आहेत. फुलं दाखवतो मला. छान अशी पांढरी आणि निळी फुलं आहेत तिथे. मित्रांनो, हा फक्त व्ह्यू बघा, एवढं मस्त दिसाले. हा इथे एक आहे छोटा धबधबा आणि थोडंसं आपण बघितलं त्याच्या पाठीमागे इथे एक आहे. हा बघा, हा तुम्हाला दिसतोय का बघा, इथे एक आहे मोठा धबधबा. तर आपण जाताना आपल्याला एक अनेक वॉटरफॉल दिसणार आहे, आपण तिथेही जाणार आहोत. त्याच्यात तुम्ही मस्तपैकी या सह्याद्रीचा स्वर्ग स्वर्ग बघा, स्वर्ग. बापरे, बारीक पाऊस आहे, त्यात थोडा फॉग आहे. एक नंबर व्ह्यू, एक नंबर कडक.
ट्रेक करत करत अखेर पोचलो गडाच्या नजीक, जिथे स्वागतासाठी उभा होता गडाचा फलक, ज्यावर लिहिलेली होती गडाची इतिहास पूर्व माहिती. प्रत्येक अक्षर सांगत होतं हा गड कसा निर्माण झाला, महाराजांनी कसा जिंकला आणि सह्याद्रीच्या कुशीत कसा टिकून राहिला. फलक पाहताना जणू इतिहास आपल्यासमोर उभा राहिला होता आणि प्रत्येक पावलावर तो आवाज कानावर येत होता. येथे स्वराज्य निर्माण झाले आणि शौर्याचा प्रकाश आजही जिवंत आहे.
तुम्हाला तर दिसेल पुढं, हा आहे किल्ल्याचा उंबरा. हा पहिला उंबरा आहे किल्ल्याचा. इथून आपल्याला पुढे जायचं आहे. तर मित्रांनो, आपण ट्रेकला 10 वाजता सुरुवात केली होती. आता वाजले जवळपास 1 वाजलेत. जवळजवळ 2-2.5 तास आपण, 2-2.5-3 तास आपण चालत होतो, ट्रेक करत होतो आणि आता फायनली आपण गडावर पोहोचलेलो आहे. जो तुम्ही माझ्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये जो बघितला उंबरा, तो या दरवाजाचा पहिला उंबरा असे म्हणतात, ज्याचं आपल्याला दर्शन झालं. तिथे आपण ते पाहून आपण आता पुढे पुढे पूर्ण गड पाहायला आपण चाललो आहोत.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आवडत्या गडापैकी असणाऱ्या रांगणाचे महत्त्व इतिहासाच्या कित्येक कागदपत्रात दिसून येते. एक रांगणा खबरदार तर सर्व सुरक्षित, नाहीतर सकल सावंत बार देशावर उतरेल, हे गडाचे महत्त्व सांगणारे आणखी एक विधान. सह्याद्रीच्या धारेतून दक्षिणेस पसरलेल्या पण घाटमाथ्यापासून वेगळा झालेल्या डोंगरावर हा रांगणा किल्ला उभा आहे. भौगोलिकदृष्ट्या समृद्ध आणि महत्त्वाचे स्थान लाभलेला हा किल्ला कोकण व गोवा यांच्या सीमेरेषेजवळ वसलेला आहे.
मित्रांनो, ज्याच्यासाठी आपण एवढा वेळ ट्रेक करतोय, जे आपल्याला पाहायचं होतं ते आपण पोहोचलोय. माझ्या पाठीमागे बघू शकतो तो आपला रांगणागड. आता धुका आहे पूर्ण तिथे, आता काही दिसत नाही. आपण अजून जवळ जाणार आहोत त्याच्या. तर जी एक्साइटमेंट होती, जो आपल्याला स्वर्ग बघायचा होता, तिथपर्यंत आपण फायनली पोहोचलेलो आहे. तर तुम्हाला थांबवत नाहीये, एकदा मी डायरेक्ट पोहोचू, पहिला कधी गडावर पोहोचू असं झालं मला. तिथे बघून आपण जास्त तिथले मंदिर वगैरे सगळा एरिया कव्हर करायचा आहे. पूर्ण आपण पूर्ण गड आपल्याला कव्हर करायचा आहे. त्यामुळे असंच व्हिडिओ बघत राहा आणि तुम्हाला हा व्ह्यू आवडणार आहे. एवढा फॉग आहे की 2-2 सेकंदाला फॉग जातोय, पूर्ण गड आपल्याला इथून दिसतोय आणि परत आणि थोड्या वेळाने लगेच आणि फॉग येतोय. तर खूप सीन एक नंबर असा सीन आहे इथला आणि खूप असं फॉगी वातावरण झालं, त्यामुळे अक्षरशः डोळ्याचं पारणं फिरतंय. लांबून बघताना एवढं भारी वाटलं, आता जवळ गेल्यानंतर आणि किती कसं वाटेल काय मला काय समजेना.
7-8 किलोमीटरचा प्रवास करून गडाच्या पायथ्याशी आलो. मात्र गड कुठेच दिसत नव्हता. दाट धुक्याच्या चादरीत गड लपला होता. काही क्षणांनी धुकं अलगद सरकलं आणि डोळ्यासमोर उभा ठाकला गनिमांनाही रांगायला लावणारा तो रांगणा किल्ला. किल्ला पाहताच आपसूक तोंडातून शिवरायांच्या जयघोषणा बाहेर पडल्या. त्या क्षणी डोळ्यात पाणी आलं. महाराज आणि मावळ्यांचा पराक्रम डोळ्यांसमोर उभा राहिला. गडाच्या उंबरठ्याला नमन करून गडावरील चढाई सुरू झाली.
तर मित्रांनो, हा मी आता किल्ल्याच्या साईडून वर किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चाललो. तर हा किल्ल्याचा जो साईडून रस्ता आहे हा फक्त पहा तुम्ही, किती मस्त असा रस्ता आहे. वरून असं पाणी पण पडत आहे आणि इकडे बघा पाठीमागे खोल अशी दरीच आहे इकडून. आता पूर्ण धुकं पडलं त्यामुळे तुम्हाला दरी दिसणार नाही आहे. बापरे, काय व्ह्यू आहे, बाप बाप.
सुरुवातीला गडाचा उत्तराभिमुख गणेश दरवाजा लागतो. उजवीकडे तटबंदी तर डावीकडे एक बुरुज असलेल्या या प्रवेशद्वाराची आत फक्त एक चौकट शिल्लक आहे. येथून दुसऱ्या दरवाजाकडे जाणारा मार्ग दोन्ही बाजूंनी बंदिस्त आहे. तो गोमुखी बांधणीचा आहे. या दरवाजाला हनुमान दरवाजा म्हणून ओळखले जाते.
तर मित्रांनो, आपण इकडून सरळ किल्ल्याच्या साईडून आपण वरपर्यंत आलो होतो. आता इथे तुम्ही बुरुज बघू शकता. बुरुज पाहिल्यानंतर आपल्याला इथे भेटतो तो, इथे दिसतो आपल्याला तो मेन दरवाजा, जो हा रांगणा किल्ल्याचा मेन दरवाजा आहे. इथून आपल्याला आत जायचं आहे. अशक्य सुंदर अशी सह्याद्री.
दुसऱ्या दरवाजातून आत गेल्यावर एक पायवाट लगेच उजवीकडे झाडीत वळते. ही वाट आपल्याला रांगणा किल्ल्यासमोर असणाऱ्या बाह्य बुरुजाकडे घेऊन जाते. बुरुजाकडे जाताना दोन्ही बाजूनी भक्कम तट आणि तटावर चढण्यासाठी ठिकठिकाणी जिने केलेले दिसतात. या वाटेच्या शेवटी आपण येतो किल्ल्याच्या दर्शनी बाजूस असणाऱ्या भव्य बुरुजाच्या आतील बाजूस. येथे समोर तट फोडून तयार केलेला एक चोर दरवाजा दिसतो. दरवाजावर हनुमंताचे छोटे शिल्प कोरलेले आहे. चालत चालत अखेर आम्ही येऊन पोचलो यशवंत दरवाजापाशी. पहिल्याच नजरेत हा दरवाजा आपल्याला थोडा वेगळाच भासतो. बांधकामाची धाटणी खास आहे. दोन्ही बाजूला उभा असलेल्या जांभ्या दगडांच्या भक्कम भिंती, या भिंतीने सोबत देत उभे आहेत तट आणि त्यात बांधलेले बुरुज, जिथून शत्रूवर सतत लक्ष ठेवता येत असे. प्रत्येक दगड, प्रत्येक बुरुज अजूनही रणांगणाची पहारेदारी करत उभा आहे.
मित्रांनो, हा पूर्ण गड बघताना ना एक वेगळीच ऊर्जा यायला लागली, वेगळीच फिलिंग यायला लागले की असं काहीतरी आपण मोठं काहीतरी करून आलं आणि मोठं काहीतरी बघतोय किंवा जे मोठं हे घडवलेलं आहे शिवाजी महाराजांनी ते आपण बघतोय. वेगळीच एक पॉझिटिव्ह वाईब्स असते ना, ती एवढी पॉझिटिव्ह वाईब्स इथे यायला लागले, खतरनाक.
उजव्या पायवाटेने तटाच्या सोबतीने पुढे निघालो. थोडंसं चढून गेल्यावर डोळ्यासमोर उभा राहतो एक प्रचंड तलाव, बारामाही तलाव. चारी बाजूने दगडी तटबंदीने वेढलेला, पाण्याने भरलेला हा तलाव गडाच्या इतिहासाचा एक अनमोल ठेवा आहे. या तलावाच्या शेजारी दिसतं एक प्राचीन मंदिर, श्री महादेवाचं मंदिर. मंदिराचा मूळ आवार अजूनही ठळक जाणवतो. भोवती बांधलेल्या चिराच्या विटांचा घेराव आजही दगड दगड इतिहासाचा साक्ष देतो. मंदिरासमोर विराजमान आहे नंदी महाराज, अढळ, स्थिर आणि भव्य. आत पावलोपावली शांततेत दिसते ती शिवपिंड, जिथे आजही सह्याद्रीचा वारा ओवाळतो आणि भक्तीचे स्पंदन अनुभवायला मिळतं.
तर मित्रांनो, पाठीमागं आपण महादेवाचं मंदिर पण बघितलं. आता एक अशी गोष्ट आहे की गडावर चक्क वॉटरफॉल आहे, एक छानसं असं धबधबा आहे. आता तो गडावरचा धबधबा पण पाहायला जाणार आहोत. तर बघू पुढे गेल्यानंतर थोडं तिथून हार्डली एक 5 मिनटं चालत गेल्यानंतर धबधबा आपल्याला दिसेल. तर आपण आता तो धबधबा पण एन्जॉय करूयात.
धबधब्याच्या थंडगार पाण्याचा आनंद लुटून आम्ही पुढे निघालो. आमच्या पावलांचा पुढचा टप्पा होता रांगणाई देवीचं मंदिर. लांबूनच धुक्याच्या कुशीत हरवलेलं ते मंदिर डोळ्यासमोर उभं राहिलं. धुक्यात लपलेले शिखर आणि सभोवतालचा शांत परिसर सगळंच जणू एका वेगळ्याच दिव्य वातावरणात न्हालेलं होतं. मंदिराजवळ पोहोचताच जाणवलं, हा फक्त गड नाही, ही आहे श्रद्धेची भूमी, सह्याद्रीच्या हृदयात वसलेली देवीची पवित्र जागा.
तर मित्रांनो, आपण धबधबा पण बघितला. आता आपण पोहोचलो ते मेन स्पॉटवर या गडावरच्या, जे की पाठीमागे बघू शकता रांगणादेवीचं मंदिर आहे. खूप छान असं मंदिर आहे, ते आता आपण पाहणार आहे. आज जाऊन आपण पाहूया की मंदिर कसं आहे, काय आहे, देवीचं स्थान कसं आहे, ते आपण आता जाऊन पुढे पाहणार आहोत.
मंदिरात रांगणाई देवीची जुनी पाषाणातील मूर्ती असून हातात ढाल, तलवार, त्रिशूळ अशी आयुधे घेतलेली आहेत. देवीच्या डाव्या हातास श्री विष्णूची तर उजव्या हातास भैरवाची व इतर काही छोट्या मूर्त्या आहेत. देवीसमोरच शिलालेखासारखे लिखाण असणारा एक गोल दगड ठेवलेला आहे. मंदिराच्या मूळच्या बांधकामापैकी लाकडावरील नक्षीकाम उत्कृष्ट आहे. रांगणाई देवीच्या मंदिराशेजारी अजून एक दगडी चौथरा असून त्यावर एक छोटे हनुमानाचे मंदिर आहे.
तर मित्रांनो, छानपैकी आता देवीचं दर्शन झालेलं आहे. आता आपण नेक्स्ट पॉईंटकडे जाणार आहोत, ते की आहे गणेश मंदिर. गणेश मंदिर किंवा राजवाडा या दोन्हीमधील एक पॉईंट आता आपण बघणार आहोत.
रांगणा किल्ल्याचा इतिहास सांगतो. या गडावर कधीकाळी 365 विहिरी खोदल्या होत्या. वर्षातील प्रत्येक दिवसासाठी एक विहीर एवढा हा गड पाण्याने समृद्ध होता. मात्र आज गडावर पाऊल टाकलं की त्या असंख्य विहिरीपैकी फक्त काही मोजक्याच आपल्याला नजरेस पडतात. उरलेले ठसे मात्र आजही सांगतात किल्ल्याची समृद्धी आणि तेथील लोकांचं दैनंदिन जीवन किती मजबूत होतं. शेवटी आमचा प्रवास थांबला आणि आम्ही पोचलो त्या ठिकाणी जिथे इतिहास आजही जिवंत आहे, राजवाडा. हीच ती जागा जिथे कधीकाळी प्रत्यक्ष छत्रपती ShivajiMaharaj बसलेले असायचे, जिथे स्वराज्याचे निर्णय घेतले जात आणि जिथून मराठी साम्राज्याचं भविष्य घडवलं गेलं. त्या रिकामी आसनावर नजर गेली की मनात एकच विचार येतो, आज आसन रिकामं आहे, पण महाराजांचा आत्मा अजूनही इथेच आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला एक छानशी गोष्ट दाखवू. तुम्ही माझ्या पाठीमागे जो सदन बघता ना, हा बघा, हा इथे आपले महाराज बसायचे. किती भारी ना. तर मित्रांनो, सीन आता एक असा झाला आहे की आता वाजलेत 5 आणि आपलं गणपती मंदिर बघायचं आपण थोडं स्किप करतो आहे, कारण इथेच 5 वाजले, अजून आम्हाला गड उतरायचा आहे. गड उतरायला कमीत कमी आणि 2 तास, कमीत कमी 7 वाजतील तरी बेस पॉईंटवर जायला. तर मित्रांनो, गणपती मंदिर पण स्किप करायचं कारण की गडावर खूप पाऊस पडत होता सकाळपासून. काही पॉईंट स्किप करायचं मेन कारण असंही आहे की वेळ पण तसं झाला आपल्याला आणि गडावर पाऊस पण खूप पडतो आहे. आता थोडाफार पाऊस थोडा कमी आला आहे. मग पाऊस कमी आला तर आम्हाला थोडक्यात आम्हाला गड लवकरात लवकर उतरावं लागणार आहे, कारण इथेच आता 5, 5:15 वाजलेले आहेत आणि 7पर्यंत आम्हाला बेस पॉईंटवर पोहोचायचं आहे. तर पाहू आणि काय थोडा वेळाला टाईम तर आणि आपण थोडंफार बघण्याचा प्रयत्न करू, नाहीतर आपण सरळ आता डायरेक्ट भेटू बेस पॉईंटवर. तर मित्रांनो, आजच्या ट्रेकमध्ये आपल्याला खूप काही चांगल्या चांगल्या गोष्टी या गडाबद्दल बघायला मिळाला, ऐकायला मिळाला, तर खूप भारी वाटतं, खूप चांगलं फील होतं आहे आणि आपण थोडक्यात मात्र चांगला हा गड एक्सप्लोअर करू शकलो आज, त्यामुळे खूप भारी वाटतं मला तरी. आणि सगळ्यांनी इथे एकदा यावं, कारण Kolhapur जिल्ह्यात तर प्रसिद्ध असा खूप मोठा असा गड आहे. पन्हाळ्यानंतर म्हणू शकता किंवा पन्हाळ्याच्या आधीसुद्धा याचं नाव घेऊ शकता, रांगणा असा गड.
गडावरील प्रत्येक क्षण अनुभवून आता मन भरून समाधानी झालो होतो, कारण आता तो क्षण आला होता जिथून गडावरून परत निघायचं होतं.
तर मित्रांनो, आपल्याला बेस पॉईंटला जायला अजून 2 तास लागतील, कारण आता 5:30 वाजले, 7:30 वाजतील, खूप लेट होईल. त्यामुळे व्हिडिओचे सांगता आपण इथेच गडाच्या पायथ्याशी करू. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला, कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.